दुचाकीवरून आलेल्या दोन इसमांनी महिलेच्या गळ्यातील मंगलपोत धूम स्टाईलने लंपास केली. नंदुरबार शहरातील लालबाग कॉलनीतील रहिवासी ताराबाई किसन माळी, वय 54, या गृहिणी दिनांक 12 जानेवारी रविवार रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास वर्धमान नगर येथील आपल्या नातेवाईकांच्या घरी जात असताना अचानक मोटरसायकलवर आलेल्या अनोळखी दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातून सोन्याची मंगलपोत जबरीने हिसकावून दोघा लुटारूंनी पलायन केलंय. काही कळण्याच्या आतच दोघंही चोर नजरेआड झालेत. घटनास्थळी ताराबाई माळी यांनी आपले पती किसन माळी यांना भ्रमणध्वनीने बोलावून घेतले. घटनेची संपूर्ण माहिती नंदुरबार शहर पोलिसांना देण्यात आली आहे. काही काळातच घटनास्थळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मणेर, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ आणि पथक दाखल झालं होतं. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अनोळखी दोन इसमांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी ताराबाई महाजन बोलते. मी घरून 1:30 वाजता निघाले लालबाग कॉलनीमधून. मी वर्धमानला जात होती. माझ्या दिराला बरं नव्हतं, मी तिकडे बघायला जात होते त्यांना. मी इथून निघाले, अर्ध्या रस्त्यापर्यंत गेली आणि तिकडनं दोन बाईकवर होते दोन मुलं. ते कसे म्हणजे त्यांनी माड काढली बुवा, मला काहीच लक्षात आलं नाही. मी तशीच उभी राहिली तिथं रस्त्यावर 2 मिनटं आणि लगेच तशीच परत आली मी रिटर्न. मी ते कुठे गेले, काय गेले, मी त्यांना काहीच पाहिलं नाही. मी रिटर्न पुढे आली, माझ्या पतीला फोन केला मी आणि ते मला घ्यायला आले. मी घरी आली तशीच तशीच घाबरून मी घरी कपडे वगैरे बदलून परत गेली मी. पोलीस वगैरे आले तिथं, सगळ्यांनी मला विचारपूस केली. मला एवढंच म्हणणं आहे, ते तिथं कॉलनीत जर कॅमेरा जर राहिला असता, ती एवढी घटना घडली नसती. एवढे मोठमोठे घरं आहे, त्या लोकांनी तिथं कॅमेरा बसवायला पाहिजे बुवा, अशी माझी मागणी आहे.
दिवसा पण पोलीस फिरले पाहिजे.
दिवसा पण पोलीस तिथं फिरले पाहिजे बुवा असं. दिवसा जर 1:30 वाजता जर एवढी घटना घडली म्हणजे त्या रात्रीचा ते विषयच नाही आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.